नमस्कार मित्रांनो, मी MUKUND KHANORE. मित्रांनो, भरपूर जणांचं असं म्हणणं असतं की आम्हाला IPO लागत नाही, आमचं नशीब खराब आहे, आम्हाला IPO लागत नाही आणि मी ज्या IPOमध्ये पैसे टाकतो तो मला कधीच लागत नाही आणि तो वरतीच ओपन होतो, 70%, 80%, 100% किंवा डबल किंवा टिबल किंवा चौबल असा होऊन जातो. मित्रांनो, भरपूर जणांचे हे मला मेसेज येत असतात, त्याच्यावरती मी तुम्हाला सांगतो, IPO जर तुम्हाला लागायचं असेल तर तुम्हाला काही ट्रिक वापरायला लागतील मित्रांनो, तर तुम्हाला IPO लागेल. मित्रांनो, एक 4 ते 5 तुम्हाला मी गुरुमंत्र देणार आहे, ते गुरुमंत्र नीट समजून घ्या, त्याच्यानंतरच तुम्ही IPOला ॲप्लिकेशन करा. मित्रांनो, पहिला जो गुरुमंत्र आहे, एका वेळी एका पॅनवरती एकच वेळा तुम्ही ॲप्लिकेशन करा. भरपूर लोक काय करतात, मी अँजलमध्ये माझा अकाउंट आहे तिथं पण मी IPOसाठी अप्लाय करतो, शेरखानमध्ये अकाउंट आहे तिथं पण मी अप्लाय करतो, मोतीलाल ओसवालमध्ये अप्लाय करतो, इंडिया इन्फोलाईनमध्ये अप्लाय करतो, अजून दुसऱ्या कुठल्या तरी कंपनीमधनं अप्लाय करायला जातात. तर असं नाही केलं पाहिजे मित्रांनो. एका वेळी एका पॅनवरती एकच वेळा तुम्ही ॲप्लिकेशन करा. जर तुम्ही दुसरा टाईम किंवा तिसरा टाईम किंवा चौथा टाईम असं जर तुम्ही ॲप्लिकेशन करायला गेलात तर मित्रांनो सगळे ॲप्लिकेशन तुमचे बाद होऊन जातात, रद्द होऊन जातात. म्हणून मित्रांनो, एका वेळी मित्रांनो एकच वेळा ॲप्लिकेशन तुम्हाला हे करायचं आहे. मित्रांनो, त्याच्यानंतर तुम्हाला जर बघितलं तर तुम्ही जेव्हा आपलं UPI ID टाकतात मित्रांनो, तो प्रॉपर तुम्ही टाकला पाहिजे. त्याच्यामध्ये पण लोक चुकी करतात, पॅन कार्ड नंबर आपला चुकीचा एंटर करतात, UPI ID कधी कधी चुकीची एंटर करतात, तर ते तुम्हाला लक्षात ठेवलं पाहिजे. ते UPI ID किंवा पॅन ID तुम्ही एकदम प्रॉपर ठेवलं पाहिजे, प्रॉपर बघितलं पाहिजे, एकदा नाही 5 वेळा बघा, ठीक आहे. त्याच्यानंतर मित्रांनो जर तुम्ही बघितलं, जेव्हा आपण मेंडेट करायला जातो मित्रांनो, म्हणजेच मित्रांनो जेव्हा आपण IPO apply करतो त्यानंतर आपण UPI ID वगैरे सगळं मेन्शन करतो, त्याच्यानंतर त्याला अप्रूव्ह पण करत जावा. म्हणजे तुमचं जीपेला समजा तुम्ही केलेलं असेल किंवा मग फोनपेला केलेलं असेल मित्रांनो, ते अप्रूव्ह पण करत जावा. आणि मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, जी बँक तुम्ही या डीमॅटसाठी दिलेली आहे, डीमॅट अकाउंटमध्ये जी बँक आहे तुमच्या डीमॅटला, त्यानंतर तुमच्या जे गुगल पे किंवा फोनपेला पण तीच बँक असली पाहिजे मित्रांनो, हे लक्षात ठेवा, तीच बँक असली पाहिजे. समजा तुमची HDFC bank तुमची डीमॅट अकाउंटला लिंक असेल तर तुमची फोनपे किंवा जीपेला, गुगल पेला पण HDFC बँकच लिंक असली पाहिजे, त्याच बँकेने तुम्ही हे पेमेंट करा. हा तुम्हाला एक गुरुमंत्र आहे. आणि मित्रांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लास्ट दिवशी IPO apply करायला जाऊ नका. लास्ट दिवशी तुम्ही बोलाल की अजून 2 दिवस बाकी आहे, 3 दिवस बाकी आहे, मी लास्टला अप्लाय करेल. त्यानंतर लास्टला अप्लाय करण्याच्या वेळेस मित्रांनो त्याच्यानंतर ते टाईम कधी कधी निघून जातो, कधी कधी ते UPIमध्ये समजा आपण म्हणजे आपण अप्लाय तर करतो पण UPIला आपल्याला मित्रांनो किंवा फोनपेला किंवा गुगल पेला मित्रांनो कुठलाही मेसेज येत नाही. मग तो आपण वाट बघत बसतो आणि त्यानंतर तो मेसेज येतो, नंतर रात्री किंवा दुसऱ्या दिवशी मेसेज येतो आणि त्याच्यानंतर आपण त्याला पैसे भरायला जातो तर आणि त्यानंतर ते पैसे रिजेक्ट होऊन जातात. तर मित्रांनो ज्या दिवशी अप्लाय म्हणजे ज्या दिवशी IPO येतो त्याच दिवशी तुम्ही हा अप्लाय करा, एकदम लास्टच्या दिवसाची वाट बघू नका. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, हा एक मोठा गुरुमंत्र आहे. स्वतःच्या नावाने तुम्ही IPO apply कराच मित्रांनो, एक नाही दोन लॉटसाठी कधी पण अप्लाय करत जावा. पण तुमच्या फॅमिली मेंबर्स जे आहेत मित्रांनो, एक लॉटने अप्लाय नका करू, दोन लॉटने अप्लाय करत जा. जेवढे तुमचे फॅमिली मेंबर आहे मित्रांनो, 4 असतील, 5 असतील, 10 असेल, 15 असेल, 20 असेल, त्यांचे सगळ्यांचे डीमॅट अकाउंट ओपन करा. पाहिजे आमच्याकडे डीमॅट अकाउंट ओपन करा. डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो डीमॅट अकाउंटची लिंक वगैरे सगळं आपण देतो, तर तो डिस्क्रिप्शनमध्ये फॉर्म भरून टाका, तुम्हाला लगेच डीमॅट अकाउंटसाठी आमच्या ऑफिसमधनं कॉल येईल. डीमॅट अकाउंट हे मोफत असतं, कसलेही चार्जेस लागत नाही मित्रांनो. 10 लोक, 15 लोक, 20 लोक, 25 लोक, जेवढे तुमचे फॅमिली मेंबर्स, मित्र मैत्रीण, सगळी जेवढी लोकं आहेत त्यांच्या सगळ्यांच्या नावाने IPO apply करा, सगळ्यांच्या नावाने IPO apply करा मित्रांनो. आता बजाज जो आत्ता आलेला होता मित्रांनो, बजाजचा IPO जो आलेला होता मित्रांनो, त्याच्यामध्ये बजाज होम फायनान्समध्ये मित्रांनो मी ही गोष्ट माझ्या मित्राला पण सजेशन दिलं होतं. त्यांनी 40 लोकांच्या नावाने मित्रांनो IPO apply केला होता, त्याच्यामध्ये 15 लोकांना त्याला IPO लागला. विचार करा, 40 लोकांच्या नावाला IPO apply केला होता पण 15 लोकांना लागला. आणि त्या व्यक्तीला मित्रांनो स्वतःला IPO लागला नाही, पण त्याच्या फॅमिली मेंबर्सला सगळ्यांना IPO लागला. 40 लोकांच्या नावाने त्यांनी IPO apply केलेला होता मित्रांनो, तर त्या 15 लोकांना लागला आणि एक चांगला पैसा त्यांनी कमवला. आत्ताही मला फोन करतात, thank you thank you करत असतात. तर मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, जास्तीत जास्त म्हणजे जे आपले फॅमिली मेंबर्स वगैरे इतर लोक असेल सगळ्यांच्या नावाने तुम्ही हा IPO apply करा, मग बघा 100% तुम्हाला लागण्याचे चान्सेस हे वाढतात. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, कारण की मित्रांनो माझं एकच लक्ष आहे, एकच ध्यास आहे. जशी स्टॉक मार्केटमध्ये मित्रांनो मी स्वतः आर्थिक प्रगती केली, तसं प्रत्येक आपल्या मराठी बांधवांना मला स्टॉक मार्केटमध्ये घेऊन यायचं आहे, नुसतंच घेऊन यायचं आहे तर अ आयपासून तुम्हाला शेअर मार्केट शिकवायचं आहे आपलं मुकुंद खनोरे यूट्यूबच्या माध्यमातून, आणि माझ्यासारखी तुमची पण मला आर्थिक प्रगती करायची आहे मित्रांनो. धन्यवाद.